नमस्कार, मी लीलाताई वानखेडे एक आठवणीतील कविता सादर करत आहे. कवितेचे नाव येताच तू. येताच तू नादावले, नयनातुनी ओलावले, आभाळभर दुःखास मग शब्दातुनी मी मांडले. बेरंग मी जगले किती, रंगीत जग तू दावले. माझ्यातले सतरंग तुज सारेच देते आतले. प्रेमात तू, विरहात तू, गाण्यात तू, माझ्यात तू, शोधू नको मज वेगळे, तुझियामध्ये सामावले. स्वीकार कर, धिक्कार कर, स्वाधीन माझे हक्क रे. आरोप कर, आघात कर, पडतील मागे पावले. आभार मानावे तुझे, बहरात मी केव्हा कसे, प्रेमात पडल्यापासुनी माझे ऋतू सांभाळले. जाऊ कशी तुज सोडुनी, जर श्वास माझे संपले. तू पंढरी भवती तुझ्या हे प्राणही घोटाळले. तू पंढरी भवती तुझ्या हे प्राणही घोटाळले, हे प्राणही घोटाळले. आत्ता आपण जी कविता ऐकली ती कविता प्रतिभा सराफ यांची आहे. प्रतिभा आचार्य आणि मराठे महाविद्यालयात भौतिकशास्त्र हा विषय शिकवतात. त्यांनी कथा, कविता, ललित गद्य, कादंबरी, व्यक्तिचित्रणे असे विविध साहित्यप्रकार हाताळले आहेत. त्या सध्या अखिल भारतीय साहित्य महामंडळावर सदस्य म्हणून नियुक्त आहेत. ही कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल अशी आशा करते. धन्यवाद.